आपण ऐकत आहात पु ल देशपांडे लिखित चार शब्द या पुस्तकातील मामा आणि त्यांच्या गजाली हा लेख. मामांचे नाव भार्गवराव विठ्ठल वरेरकर किंवा भावी वरेरकर हे फक्त छापील भाषेत असे. लोकांच्या बोलण्यात ते नुसते मामा होते. मामा वरेरकर म्हणायचीही गरज नव्हती, नुसते मामा. आणि मामा म्हणजे दुसरे कोणीही नाहीत, फक्त मामा वरेरकर. नाटककार मामा जितके गाजले त्याहून नुसते मामा जरा अधिकच गाजले. मामा गेले त्याला यंदा 24 वर्ष झाले. एकेकाळी साहित्यप्रेमी मंडळीत, विशेषतः मुंबईतल्या गप्पांच्या अड्ड्यात तोंडी लावण्यासारखा मामांचा उल्लेख असायचाच. मामांच्या कादंबऱ्या, कथा, नाटकं यांपेक्षाही मामा या विषयावर अधिक बोललं जायचं. आणि मामांचा संचारही All India Radio, HMV studio, cinema studio, वर्तमानपत्रांच्या कचेऱ्या, नाटक मंडळींचे बिऱ्हाड, तमाशाचे थिएटर, काँग्रेस हाऊस, परळचा दामोदर हॉल, एखादी कम्युनिस्ट पक्षाची कचेरी असा दाही दिशांनी चालू असायचा. त्यामुळे मामा या विषयावर बोलायला नाना प्रकारचे संदर्भ आणि नाना उद्योगातली माणसं. किंबहुना खुद्द मामाच आपल्याविषयी बोलले जावे, मग ती शिवी असो की ओवी असो, या धोरणाने खट्याळपणाने एखादी पुडी सोडून द्यायचे. ऐकणाऱ्याचा विश्वास बसू नये असा त्यात कुठेतरी गोवून घेणारा किस्सा कुठेतरी सांगायचे आणि मग तो कुठल्याही किंवदंतीसारखा वाढत पसरत जायचा. गंगाधर म्हांबऱ्यांनी मामांच्या त्या काळातल्या थापांच्या लौकिकापासूनच आपल्या आणि मामांच्या सहवासातल्या दिवसांच्या आठवणी सांगायला सुरुवात केली आहे. मेल्या मामा वरेरकरासारखो थापो मारू नको, या मामांच्या आणि थापांच्या ऋणानुबंधाची सलामीलाच आठवण करून देत कथनाला सुरुवात केली आहे. मामांच्या सहवासातले क्षण आठवताना थापा या शब्दाचे स्मरण होण्यात चुकीचे असे काही नाही. मामांच्या त्या गद्य मैफिलीत ज्यांनी मामांच्या तोंडून नाना प्रकारच्या आठवणी ऐकल्या असतील त्यांनाही नवल वाटणार नाही. मामा जिथे बसतील त्या जागेचा पाहता पाहता गप्पांचा रंगतदार अड्डा होऊन जायचा. भोवताली माणसांचा अड्डा जमवून त्यात रमणाऱ्या माणसाच्या स्वभावाला इंग्रजीत ग्रेगेरियस स्वभाव म्हणतात. साहित्य किंवा इतरही कलांच्या दुनियेत काही जण सदैव अड्ड्यात रमणारे तर काही एकांतप्रिय असतात. समर्थांनी या सवयीतला सुवर्णमध्य काढून जीवनात काही चांगली निर्मिती करू इच्छिणाऱ्याला काही एकांत काही गलबला विवेकबुद्धीने सेवित जाण्याचा उपदेश केला.
Sample complete. Ready to continue?